नमस्कार मित्रांनो, आपण चाललेले जरा गावाच्या बाहेर जरा फिरायला, जरा म्हणजे फिरायला चाललेले इकडं बानाका जरा. आणि 6 वाजले, त्याच्यामुळे मग काय असा अंधार वगैरे पडलेले जरा. आणि आपण जातो आता गाव जरा फिरून येऊ जरा म्हणला. चौकट रे त्याच्यामुळं. मित्रांनो, आपण आता जरा 6 वाजलेले, जरा फिरायला चाललेले जरा. हे बघा गावातून, आता गावातून निघतोय आपण. पाऊस भरपूर असा पाऊस आणि गावाकडून असं म्हणजे 6 वाजल्यानंतर थंडी भरपूर आहे आणि धुक्याचं बंद वातावरण तसंच आहे. आणि आपण आता पुढे चाललेले जरा राऊंडला, जरा म्हणलं जरा यावं फिरून जरा. सागर आल्यामुळे जरा रोडना चालले आपण फिरत, कारण ते पुण्यावरून आले, ते म्हणतात गावाकडं जरा लई थंडी वगैरे आहे, मग ते म्हणते जरा फिरून येऊ, मग त्यामुळे आपण फिरायला चाललेलो इकडे पुढं. मित्रांनो, कोण कोण गाडीवाला आलाय काय माहीत. डॉक्टर, हे बघा पाहिजे तर आमच्या गावाकडे असे सणाट चालतात एकदम मस्त फास्टमध्ये. मित्रांनो, खूप असा आठवडाभर पाऊस असल्यामुळं हे बघा आमच्या इकडे अजून म्हणजे कोरडं झालेलंच नाही, अख्खा पूर्ण वलाच हे आहे. आणि पूर्ण असा मस्त धुकं बिकं आलेले, थोडं चावण किल्ला पण थोडा दिसतो आपल्याला इथून. आणि वातावरण म्हणलं ना एकदम असं म्हणजे छानपैकी मस्त एकदम. आणि इथं जर बाणा जर गेलं तर पूर्ण असं अंधार पडल्यावानी वाटत आहे, कारण मोकार झाड आहे तिथं. आपलं आता गाव जरा धुकामध्ये गाव जाते बघा, धुकाट भरपूर आलेली आहे बघा अशा प्रकारे. आणि पूर्ण असं म्हणजे एकदम 6, 6:30चं वातावरण आहे, म्हणजे मग एकदम मस्त वाटतंय. आणि थोडं फिरायला पण आल्यानंतर पाय बी मोकळं होतं, त्याच्यामुळं मला जावं फिरायला. इथं सावधान, पुढे अपघाती वळण आहे, म्हणजे इकडे पुढं स्टन आहे आपला. नंतर मग डायरेक्ट इथून गेला का डायरेक्ट सरळ जाते ठोकायला. मित्रांनो, थंडीचं प्रमाण तुमच्या किती ते मला कमेंटमध्ये सांगा. इकडे भरपूर थंडी. तुम्ही कधी आला असतील इकडं नाणेघाटावरती तर मला आयुष्य सांगा, कारण कसं आहे, मी नाणेघाटापासून 4 किलोमीटर अंतरावर राहतोय. मास्तर किती आणलं? हे बघा 6 वाजले आता, मास्तर गावावर आले. मास्तर किती? मास्तर अरे किती मासं आणलं? आ आज नाही लागलं, कारण हे मास्तर गाळव गेलं तर बरोबर घरी आता टाइम झाला तर मासच लागलं नाही त्याला. आणि इकडं पुढं आपलं शेत आहे पूर्ण 1 किलोमीटरवरती.
आणि शिवपारोंडे खेळायचो. त्या झाडाच्या पलीकड एक नदी आहे, कुकडी नदी म्हणून तिचं नाव आहे. आणि त्या साईडला देवळे देवळे हे गाव आहे. एकदम भारी निसर्गरम्य वातावरण आहे. माल पण हा पण क्रिकेटचाच आहे, पण इथं आता जास्त करून खेळत नाही. ते रोप रोप तलाव तिथेच हे करतात, खेळतात. चला, आपले यूट्यूबवर आलेले आहेत आता Sagan lande, खूप गाराडले आहे.
मित्रांनो, खूप छान असं वातावरण असतं गावाकडे, तुम्ही बघू शकतात. आणि समोर धरण आहे, तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल. त्या साईडला शंभूचा डोंगर दिसतो, तो पूर्ण असा धुक्यामध्ये गेलेला आहे. आणि शेजारी असं चावून केले शंभूच्या डोंगराच्या शेजारी आहे बघा, चावून केले बघा, तो सुद्धा पूर्ण आपल्याला थोडं थोडं दिसतं. आणि हे आज नवडे गाव आहे पूर्ण असं. आणि तिकडून मग इकडचं वातावरण लय बेकार आहे जरा, ही साईड जरा धुक्यात नसते, पण इकडं 24 तास धुकं आहे, म्हणजे आता वाटत नाही लवकर धुकं जाईल म्हणून. मित्रांनो, खूप छान असं गाव, आमचं गाव आणि वारा बिरा भरपूर आहे. खूप मोठं गाव आहे. तसं आज नवडे म्हणलं ना, चांगलं असं मोठं गाव आहे बघा, तुम्ही बघू शकतात. आणि पूर्ण असं हिरवळीने नटलेलं असं छानसं असं माझं गाव.
वसंतता.
आणि रस्त्याला काही एवढ्या गाड्या नसतात, असं एक इकडून कधी आले ते येतात. आणि भात पूर्ण अशी हिरवीगार पडलेले ते यावर्षी चांगला मजबूत भात होते लोकांना वाटते. आणि व्हिडिओ पाहायला विसरू नका मित्रांनो. व्हिडिओ आता जसं हे होईल तसं मी चांगले चांगले व्हिडिओ बनवत जाईल. पण पाऊस उघडा असला तर मित्रांनो तुमच्या चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि जर पाऊस जर असाच असला तर मग मित्रांनो व्हिडिओ जरा आपल्या असं फॉलो जाऊ शकतात. तर आपण निघालो घरी, त्यांना आता घरी जाऊ म्हणला, लई थंडी तर जरा शेकत बसू जरा म्हणला. जरा ऊन बिन पडला का मित्रांनो चांगलं तुमच्यापर्यंत व्हिडिओ येतील, तोपर्यंत नाही. आता असंच आपलं व्हिडिओ बघत राहा जरा सध्या. पर ही अशी जोडी बघा, ही रस्त्यानं अशी हिंडत राहते बाबा. ही शाळा बिळा येली काही नसते, हे तर काय शाळेत जायचं का नावच घेत नाही. घोडा आणि दगडू.
मित्रांनो, ही जिल्हा परिषद शाळा तुम्ही बघू शकतात आणि समोरच असं आपले दोघं जण आलेले दिसतात, हे बघा. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा विसरू नका. चला मित्रांनो, धन्यवाद, बाय बाय. भेटूया उद्याच्या व्हिडिओला आणि आपण उद्याची व्हिडिओ चांगली अशी बनवणार आहे, ती बघायला विसरू नका. चला मग ठेवतो इथंच.
ह्या गाड्यांची.